नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होणार आहे, ईश्वरीमुळे आता अर्णवचं एक असे फॅशन सात्विक फॅशन इंडस्ट्रीमधील जे काही नाव आहे तर ते फॉरेनमध्ये जे काही डेलिकट्स येणार असतात तर त्यांच्यासमोर आणखीन उंचावलेलं असतं. कारण एक क्षण असा असतो, कारण ईश्वरीकडून जी चूक झालेली असते, कारण ऐनवेळेस तेथे ईश्वरी अगदी त्या रूममध्ये गेलेली असते ज्या रूममध्ये टॅच्यू हे अगदी सजवलेले असतात आणि एका टॅच्यूला म्हणजे एका पुतळ्याला नथ घातलेली नसते, म्हणून ईश्वरी ती नथ घालायला जाते, परंतु तिच्याकडून तो जो काही टॅच्यू खाली पडतो आणि तो टॅच्यू मोडला जातो. त्यामुळे अर्णव एक क्षण आता ईश्वरीवर इतका चिडलेला असतो, कारण त्याला असं वाटत असतं की ईश्वरीने मी तिला सांगितलं होतं की ऑफिसमध्ये येऊ नको धडपण्यासाठी, काहीतरी नक्की ती घोळ घालून ठेवते आणि प्रॉब्लेम क्रिएट करून ठेवते, पण तरीसुद्धा ऐकत नाही, म्हणून तो इतका भयंकर चिडलेला असतो. परंतु आता ह्याच ईश्वरीने कमाल करून दाखवलेली असते, मराठमोळी पद्धतीचा अगदी तो लुक तिने केलेला असतो आणि त्या लुकवर मात्र जे काही फॉरेनचे डेलिकेट्स आहे ते इतके खुश झालेले असतात. कारण अर्णवला एक वेळ असं वाटत असतं की डील आता कॅन्सल करावी लागेल, कारण आता त्याने कोणतंही आता क जे काही पुतळ्यांचं जे काही चार दिवसाचं काम एका दिवसात पूर्ण करण्यासाठी आपल्या स्टाफला सांगितलेलं असतं, ते काम तर त्यांनी पूर्ण केलेलं असतं, परंतु आता मात्र ईश्वरीने तेथे येऊन घोळ घालून ठेवलेला असतो, म्हणून तो सर्वांसमोर आता डेलिकेटसमोर हात जोडतो आणि डेलिकेटसमोर हात जोडून तो मात्र आता हे प्रेझेंटेशन होणार नाही असं म्हणतो, परंतु त्याच वेळेस ईश्वरीने येऊन त्याची साथ दिलेली असते आणि प्रेझेंटेशन होईल पण ते एका मराठमोळी लुकमध्ये होईल, वेगळ्या लुकमध्ये होईल असं काहीतरी करून तिने आता अर्णवला इतका चवताळलेला अर्णवला तिने एका क्षणात आता तिच्यावर इम्प्रेस केलेलं असतं. आणि या तर लावण्याचा आणि आता वल्लरीचा कसा जळफाट त्यांनी केलेला असतो हे पाहणं आता खूपच रंजक ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, कारण आता अर्णवने ईश्वरीला सांगितलेलं असतं की काही झालं तरी तू ऑफिसमध्ये येऊ नको, परंतु आता जी काही आपली मंजिरी आहे तर मंजिरीने दिलेल्या लक्ष्मीआईच्या मृत्यू मूर्तीमुळे एक खूप मोठा असा चमत्कार होतो आणि ईश्वरीला आता अर्णवची मदत करण्याचा एक चान्स मिळतो. कारण वल्लरीने सांगितल्याप्रमाणे अर्णवची गाडी ही त्या लोकांनी पंक्चर केलेली असते आणि आता गाडीत हवा नसल्यामुळे आणि आता सगळे काही आता जे काही तो इतक्या नेटवर्क इश्यूमध्ये असतो तेथे फोनसुद्धा लागत नाही, इतक्या संकटात आणि अडचणीत थांब जो काही अर्णव सापडलेला असतो तर त्या अर्णवला मात्र देवासारखी धावून आणणारी ईश्वरी असते. इकडे मात्र वल्लरी आणि लावण्य यांनी पूर्णपणे अर्णव तेथे प्रेझेंटेशनला येऊ नये याची तयारी केली असते आणि जे काही प्रेझेंटेशन आहे तर ते मात्र आकाशने करावं असं वल्लरीला वाटत असतं, म्हणून तिचे तसे सगळे काही आता प्लॅन सुरू असतात. परंतु देवकृपेने मात्र ईश्वरी आता अर्नवला तेथे घेऊन येते. तरीसुद्धा अर्नव तिच्यावर खूप रागराग करत असतो, कारण जी काही अगदी प्रॉ प्रॉब्लेम क्रिएट करणारी मुलगी आहे आणि सिंपल मुलगी आहे ती तर येथे काही कामाची नाही, म्हणून ती आता ऑफिसमध्ये आज यायलाच नको. तरीसुद्धा आता ईश्वरी तेथे येते आणि ईश्वरीला आता मंजरी कॉफी पिण्यासाठी तिच्या त्या कॅ कॅफे शॉपमध्ये घेऊन जात असते. परंतु आता मात्र अर्नव आणि आकाश तेथे भेटतो आणि ईश्वरी आणि मंजरी या दोघींना एकत्र पाहून आता अर्नवला आणखीन राग येतो. अर्नव म्हणतो की तू इथे कशाला धडपडण्यासाठी आली, मी तुला किती वेळेस सांगितलं होतं की तू इथे आज येऊ नको म्हणून, तरीसुद्धा तू का आली असेल. परंतु तरीसुद्धा ईश्वरी आता इतकं अपमान त्याचा मानत नाही, त्याचा रागराग नाही करत. तर मंजरी आता तिला असे म्हणते की शांत हो ईश्वरी, तू काही काळजी करू नको, देवबाप्पा सर्व काही व्यवस्थित करेल. जसं तू अर्नव सरांचं चॅलेंज पूर्ण केलं होतं आणि गणपती बाप्पा तुझ्या मदतीसाठी धावून आले होते, अगदी तसेच आजसुद्धा अर्नव सरांना तू खुश करण्यासाठी काहीतरी असं नक्की खास काम करशील. ईश्वरी म्हणते की खरंच मंजरी ताई असं होईल? आणि खरंच अर्नव सर किती रागराग करतात, ते स्वतःला समजतात काय हो, कारण मी त्यांना इतकी मदत केली आणि त्यांचा रागसुद्धा मी धरला नाही, तरीसुद्धा त्यांनी माझ्या ज्या बादल्या आहेत त्या फेकून दिल्या आणि भाजीपालासुद्धा फेकून दिला. त्यामुळे खरंच किती खडूस माणूस आहे, माणुसकी नावाची चीज त्याच्यामध्ये नाहीच. तेव्हा आता मंजिरी म्हणत असते की हे बघ ईश्वरी, तू तसं काही गैरसमज करून घेऊ नको, अर्नव सर खरंच खूप चांगले आहेत, परंतु भूतकाळशी घडलेल्या घटनामुळे त्यांच्या स्वभावात बदल झालेला आहे. त्यानंतर आता ईश्वरी ही तेथे जे काही प्रेझेंटेशन सुरू असतं आणि तेथे मात्र ती जायला निघते आणि त्याच रूममध्ये येते. परंतु आता मात्र समोर जे काही इतके प्रेझेंटेशन करणारे पाहुणे आलेले असतात, गेस्ट आलेले असतात, ईश्वरी त्यांना पाहून घाबरते. ईश्वरीला असं वाटतं की नक्की आपण आता इथे अडकलो, म्हणून ईश्वरी आता त्या जे काही तेथे टॅच्यू वगैरे सजून ठेवलेले रूम आहे, कारण आता फॉरेनच्या डेलिकेटसमोर जे काही सात्विक फॅशनचं प्रेझेंटेशन करायचं आहे त्यासाठी सर्व काही पुतळे हे सजून ठेवलेले असतात आणि त्याच रूममध्ये मात्र ईश्वरी येते आणि ईश्वरी तेथे आल्यानंतर त्या प्रत्येक पुतळ्याकडे पाहत असते. परंतु तिला असं वाटतं की ह्या टॅच्यूला तर नथच घातली नाही, म्हणून तिला असं वाटतं की आपण जर ह्या टॅच्यूला नथ घातली तर मात्र तो आणखीन सुंदर दिसेल आणि त्याचं रूप आणखीन खुलेल आणि जे काही समोर पाहुणे आहेत त्यांना तर खूप असं आवडेल, म्हणून ती आता एक एका टॅच्यूला नथ घालायला जाते. परंतु आता मात्र तिच्याकडून तो टॅच्यूला धक्का लागतो आणि टॅच्यू खाली पडतो आणि त्याच वेळेस तेथे अर्नव आणि आकाश येतात. अर्नव आता ते जे काही बिघडवलेलं ह्या ईश्वरीने काम आहे तेच बघून इतका तळतळलेला असतो.
तो म्हणतो की मी तुला सांगितलं होतं की तू येथे येऊ नको, आता मात्र फॉरेनच्या डेलिकेट समोर मी काय असं प्रेझेंटेशन करणार आहे, नक्की काय उत्तर देऊ, आणि तुझ्यामुळे आजचा माझा इंदोरचा शोसुद्धा हा अगदी फ्लॉप झाला होता आणि आज जे काही तू केलं, जे काही वागलीस ना, त्या तुझ्या चुकीमुळे सुद्धा आज मला माझं करोडोंचं डीलचं नुकसान करावं लागेल आणि ही डील मला नाही मिळणार. म्हणून अर्णव खूप असा भडकलेला असतो. ईश्वरी इतकी घाबरते. एका टॅच्यूला धक्का लागल्यामुळे सर्व काही टॅच्यू खाली पडतात आणि आता अर्णव इतका भडकलेला असतो आणि आता मात्र तुला हे सगळं नुकसान भरपाई करून द्यावे लागेल, मी तुला सांगितलं होतं की तू येथे येऊ नको, तरीसुद्धा येथे तू का आली असेल. तेव्हा ईश्वरी इतकी घाबरते आणि आता मात्र तो सर्वांची माफी मागायला सर्व पाहुण्यांसमोर येतो आणि सर्वांना म्हणत असतो की खरंच मला माफ करा, आजचं जे काही प्रेडेटे प्रेझेंटेशन आहे तर ते मी नाही करू शकत. असं म्हटल्यानंतर ईश्वरी लगेच त्या पाहुण्यांसमोर येते आणि ती पाहुण्यांसमोर हात जोडून सर्वांना नमस्कार करते आणि आजचं जे काही प्रेझेंटेशन होईल तर ते एका वेगळ्या सादरीकरणामुळे मॅनिक्युल ऐवजी साडी नेसून जी काही खरीखुरी शक्ती सजणार म्हणून आता ईश्वरीने काही बायकासुद्धा ज्या काही मॉडेल आहे तर तेथे बोलावून घेतलेले असतात आणि त्या मॉडेलचं जे काही आता खरं सादरीकरण आहे एक मराठमोळ्या लुकमध्ये तर तिने केलेलं असतं आणि तीसुद्धा एक छान तयार होते. जे काही टॅच्यूमध्ये दाखवणार असतात ते आता मात्र खऱ्याखुऱ्या रूपात मात्र ईश्वरीने सर्वांसमोर त्याचं सादरीकरण एका वेगळ्या पद्धतीने केलेलं असतं आणि जे काही फॉरेनचे डेलिकेट्स येतात ते तेव्हा त्यांना हा लुक इतका आवडतो. मराठमोळी पद्धतीत असा कधीही कोणी लुक साजरा केलेला नाही म्हणून त्यांना इतका आनंद होतो आणि ते ईश्वरीचं अगदी तोंड भरून कौतुक करतात. तेव्हा आता अर्णवला स्वतःची चूक समजते. अर्णव म्हणतो की खरंच या मुलीमध्ये काहीतरी असं खास आहे जी काहीतरी कमाल करून तर दाखवते, परंतु आज मात्र तिच्यामुळे मी योग्य वेळातच प्रेझेंटेशनला येऊसुद्धा शकलो आणि आज जे काही करोडोंची डील माझी जाणार होती तर तिच्यामुळे आज मी वाचलो. म्हणून अर्णव इतका खुश होतो आणि इतका खुश होऊन तो आता ईश्वरीला प्रेमात पडलेला असतो. तेव्हा आता जे काही डील आहे तर ते डील तर मिळालेलं असतं, परंतु आता ईश्वरीचं कौतुकसुद्धा खूप केलेलं असतं. त्यानंतर मात्र आता सर्वांना इतका आनंद होतो. तेव्हा आता महाराष्ट्रीयन संस्कृती कशी असते हे मात्र ईश्वरीने सर्वांसमोर पटवून दिलेलं असतं. महाराष्ट्र मराठमोळी पद्धतीचा काय लुक असतो आणि त्याचं वैशिष्ट्य काय असतं, हीच आमची खरीखुरी संस्कृती. म्हणून आपल्या मराठमोळी पद्धतीचा जो काही तिने आता लुक केलेला असतो त्या लुकावर आता हा अर्णव खुश होतो आणि आता मात्र ईश्वरीला तो म्हणत असतो की आज मात्र तुझ्यामुळे मला जे काही करोडोंचं डील मिळालं आणि खरंच आज मी तुझी माफी मागतो, मला माफ कर, कारण मी तुझ्या बाबतीत वेगळा विचार केला होता, परंतु तू खरंच एक वेगळी मुलगी आहे आणि वेगळ्या मुलीने आज एक खास काहीतरी करून दाखवलं, तुझ्यामुळेच मी आज प्रेझेंटेशनला येऊन पोहोचलो आणि येऊन पोचल्यानंतर मात्र मला जे काही आता तुझ्यामुळे हे म्हणजे संधी मिळालेली आहे, फॉरेनमध्ये आपलं सात्विक फॅशनचं नाव उंचावलेलं गेलं आहे, आज माझ्या आईचं स्वप्न पूर्ण झालं, म्हणून तो ईश्वरीवर इतका खुश होतो आणि घाईने तो अंजलीला फोन करतो. अंजलीला हे सर्व काही सांगतो. अंजलीनी आजी तर खूप खुश होतात. तर आता अंजली म्हणत असते की अरे तू येताना ईश्वरीला घरी घेऊन ये, कारण आज मात्र तिच्या हाताने आपल्या घरामध्ये पूजा व्हायलाच हवी. इतकं मोठं करोडांचं डील मिळालं तर मात्र आपल्या हाताने पूजा तर व्हायलाच हवी. तेव्हा आता सर्वजण ईश्वरीवर इतके खुश असतात, परंतु लावण्या आणि वल्लरी यांचा तर खूपच जळफळाट होतो. त्यांना असं वाटत असते की या ईश्वरीला आपण किती वेळेस समजावले तरीसुद्धा ती अर्णवच्या जवळ जाण्याचा प्रयत्न तर करते, परंतु आता मात्र ती कोणताही असा क्षणसुद्धा सोडत नाही की अर्णवला खुश करण्याचा. आणि आता मात्र अर्णवसुद्धा इतका खुश असतो आणि तो लगेच आता ईश्वरीला मिठीसुद्धा मारतो. त्यांना इतका आनंद झालेला असतो. तेव्हा आकाशसुद्धा आता ईश्वरीचं अभिनंदन करतो, ईश्वरीचं कौतुक करतो आणि तिला म्हणत असतो की खरंच ईश्वरी तू कमाल केलीस, जे काही अर्णव तुझ्याबद्दल समजत होता तसं नाही. तेव्हा आता आकाश ईश्वरीला म्हणत असतो की हे बघ, तू सुद्धा अर्णवच्या बाबतीत गैरसमज करून घेऊ नको. अर्णवला जे काही भूतकाळात घडलेल्या घटना आहे त्यामुळे तो असा वागतो, तू त्याच्या चिडचिड्या स्वभावाकडे लक्ष देऊ नको. तेव्हा आता ईश्वरी अर्णवकडे पाहत असते. अर्णव तर इतका खुश असतो कारण तो ईश्वरीला मिठाई मिठीच मारतो. त्यानंतर मात्र आता ईश्वरी ही पूजेसाठी घरी गेलेली असते. आजी ईश्वरी आणि अर्णवचं दोघांचंही अगदी कौतुक करते, त्यांचं औक्षण करते, परंतु वल्लरीला आणि लावण्याला इतका जळफळाट होत असतो. वल्लरी म्हणत असते की काही झालं तरी ह्या मुलीला या आपल्या घरामध्ये येऊन द्यायला नको आणि जर ही अर्णवची बायको म्हणून जर आपल्या घरात आली तर मात्र आपलं त्या घरामध्ये जे काही वर्चस्व आहे तर ते कमी होईल. आता जे काही आता या दोघींचं बोलणं आहे तर ते अर्णवने ऐकलेलं असतं. अर्णव म्हणत असतो की हे बघा, तुम्ही आज जे काही माझ्याबरोबर वागण्याचा प्रयत्न केला, आत्तापर्यंत मी फक्त तुम्हाला मानत होतो, परंतु आज मात्र ईश्वरीमुळे तुमचं खरं रूप माझ्यासमोर आलं. मामी, तुझ्याकडून सुद्धा मला अशी अपेक्षा नव्हती. तू जे काही माझ्याशी वागली तर ती मी तुला नाही सोडणार. काही झालं तरी मात्र आज मात्र तो लावण्याला सुद्धा इतका फटकारतो की तुझी हिंमतच कशी झाली अशी वागण्याची आणि मामीला साथ देण्याची, कारण अर्णवला सगळं काही माहिती झालेलं असतं आणि अर्णव मात्र इतका भडकलेला असतो. त्यानंतर आता पूजा होते आणि आजी म्हणत असते की ईश्वरी खरंच आज तू कमाल केलीस, खरंच तू खरंच इंदोरी फॅशन शो तर केलाच, परंतु इंदोरचं नावसुद्धा उंचावलं. खरंच आज मात्र माझ्या लेकीचं जे काही स्वप्न आहे ते तू पूर्ण केलंस आणि माझ्या अर्णवलासुद्धा खुश केलं. त्यामुळे ईश्वरी आता यापुढे तू या घरात हक्काने येत जा आणि मानाने येत जा. तेव्हा अर्णव सारखा एकटक आपल्या ईश्वरीकडे पाहत असतो, कारण त्याला जे काही क्षण ते घडलेले आहे आत्तापर्यंतचे ईश्वरीसोबतचे ते सर्व क्षण त्याला आठवतात.
त्यानंतर मात्र आता ईश्वरी म्हणत असते की मला तर घरी जावंच लागेल, कारण आता मात्र आत्या माझ्यावर चिडेल आणि एकतर आत्याला आणि नमो नम्रताला मी काही सांगितलेलं नाही, काही झालं तरी मला आता घरी जावंच लागेल. त्यानंतर मात्र इकडे राकेशला सुद्धा कळतं, कारण त्याने आपल्या इंटरनेटवर सर्व काही पाहिलेलं असतं की ईश्वरीमुळे जे काही झाले आणि त्यात म्हणजे त्याने लगेच अंजलीला फोन करून विचारलेलं असतं. अंजलीसुद्धा आता सांगते की आता ईश्वरीमुळे काय काय असं घड घडलेला प्रकार, त्यामुळे राकेशचा तर आणखीन जळफळाट होतो. राकेश म्हणतो की या ईश्वरीला काही झालं तरी त्या अर्णवच्या ऑफिसमध्ये जाऊन द्यायचं नाही, त्यासाठी मला आत्याला भडकावंच लागेल. म्हणून तो आत्याला आता भडकवण्याचा प्रयत्न करतो. परंतु अर्णव आणि ईश्वरी परत लवकरच एकत्र येतात आणि त्यांची प्रेमकहाणी कशी सुरू होते हे पाहणं आता खूपच रंजक ठरणार आहे. आणि आकाशसुद्धा आपल्या नम्रताला प्रेमाचे प्रपोज करून तिला या राजशिर्क्यांची सून कशी बनवून घेतो आणि आता नम्रताचं स्वप्नसुद्धा कसं पूर्ण होतं ते पाहणं आता खूपच रंजक ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो, तूही रे माझी मितवा या मालिकेचे डेली अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.